अ मित्रांनो, लागली बघा स्वयंपाक कराय आता. बघा चालू आहे बघा कालवण करायला. कसं दुरुळा निघालाय आपल्या कढईतनं. कालवणाला काय नाही, नवऱ्याला काय कळ नाही. आ वैताग आणलाय नुसता. चिरला कांदा आता नुसता. खावा कांदा. यात डाळ बाळ घालायचं का डाळ नाही आता कांदा.
पूर आलाय, काय करायचं?
हम्म पुरा आलाय आलाय म्हणून आता पोटाला मारायचं का? पोटाला खावंच लागतंय. कांदा भाजायला चालू आहे बघा. भाकरी केल्या बघा.
नुसतं कांदोलीच करते मी.
हम्म भाकरी केल्या की ना गॅस अजून पुसायचं.
लसण कुडीच करायचं मग.
होय, लसणाची कुडी करायला कुठं त्याला हे काय तरी एक कांदा चिरून आपलं त्याची कांदोली करायचं, खायचं खळबूट पोटाला.
उडीत कांदोलीच बरं लागतं. माझ्या आवडीच आहे कांदोली,
हम्म खावा आता वरपून.
पण कांदा चांगला भाज.
दररोजच कांदोली खायचं आता सकाळ संध्याकाळ. आता काय
हम्म. अगं अजून दोन दिवस पाऊस उघडला का पाणी बंद होतंय, कमी होतंय. जायचं मग आणायचं बाजार.
बाजार आणूच नका. आज दिगंजीचा बाजार होता, रविवार होता.
अगं ते जाय रस्त बंद आहे इथं.
होय. आता ही जग दुनिया जाते ती कशी जाते?
आज
आपल्याला म्हणते की नाचायली ना किंवा अंगण वाकडं तसंच आहे. जायचं नाही म्हणून रस्त्यावर पाणी आता. असं काहीतरी बोलायचं आहे तुम्हाला हो. असं तुमच्या माटकुरी लागून माटकुरी झाले पंक्चर आले. तुम्हाला काय किती बोलत तर तुम्ही म्हणताय मी शान.
चांगला लाल भडक कांदा भाजला पाहिजे.
बस तुम्हीच करता का दोन्ही मग तुमच्या हातचं खाऊ द्यावायचं.
ही चटणी हे काय ग, हे मीठ आहे का?
संपलंय मीठ बी हो का.
अगं शेंगदाण्याचा कोट ही टाकत जावायचं,
शेंगदाण्याचा कुट टाकायचा.
गूळ टाकायचा व्हायचं यात चांगला,
आता कांदोलीत गोल टाकते मी.
लय भारी लागतो.
उद्या काय म्हणणार, वाटणार तुम्ही साखर टाक म्हणणार, असलं तुम्ही शान.
मटणात साखर टाकते ती, मिठाला साखर म्हणते आमच्या.
होय, तुमच्यात म्हणते आमच्यात गोल.
बाजूला चांगला कान करपवायचा आहे वेळ उठवून ठसका.
तू पाणी वत की चटणी टाकू ना, तू पाणी वतायला चटणी टाकते.
कस तरी खरबूट करून खायचं आपलं. त्याला काय कुठं आणायचं त्याला आई बाप गोळा करायचं. आता बाजरीचं पीठ टाकायचं.
काय कालवण दिसतंय, काय टाकलं नाही आपण हे तर कसं दिसतंय.
काय टाकलंय कांदा?
फक्त चटणी, याला म्हणजे ती क्वालिटी. बाजारला मीठ खराड करशील तू अजून
मीच खाणार आहे.
नाही, मी फेकून देणार मग.
हा फेकून द्या चालते. न्याट लागलं तिथं कराय आहे का नाही? आता काल औषधाची वाट बघायची, पोटात भुका लागली नाही, पोट काय मरत नाही, भाकर पाहिजे म्हणते.
अगं बोलताना हलव किती
कशाला हलवायचं आता? उकळी फुटती आता का?
तसं नसतं, मग आपण जे मसाला टाकलाय ती जरा हलवायचा असतो,
हम्म हलवायचं का बरं मसाला हलवायचा?
मग ती व्यवस्थित सगळ्यात मिसळतो.
आता मिसळ तर उकाळ्या घेऊन मिसळ.
हलवायचं.
हम्म काय अहो असं पाणी खाल्लं तरी बी चवीला लागले बाई. चटणीचं चटणीच पाणी वतायचं आणि मीठ टाकून काढा करून खायचं. काय कांदोली झाली म्हणायचं. आता अशी गत झाली माझी, काय करायचं? नवरा शाणा नाही हो.
मला उगाच काय म्हणत जाऊ नको. मी
गाडीला कशी दोन चाक सरळ चांगली असली तर ही होतो गाडी चांगली चालते.
असं तुझं आता संपलं, जमा झालंय सगळं. पंप
नाही आता मला जीव मारून टाका.
अगं टक्कर तुझं पंक्चर झालंय पुरामुळं.
नाही मला हे करून टाका जीव मारून.
गप्पा साहेब,
उघड टेन्शन देता ना मला.
तुला कोण टेन्शन देतंय? तूच मला टेन्शन देते.
आता म्हणलं संपत तुझं संपत आलं या.
मग आता काल संपत आले म्हणलं का ताई, तुला पुराय नाही, मला का पुराय?
वत्ती हाडावर जात पाणी.
भात ही शिजू घालायचा व्हायचा.
होय भात खाताय, खावा भाकरी, तांदूळ नाही त्याला.
उकळी फुटायला लागली कलम.
जशी उकळी फुट तसं कालवण किती भारी दिसते बघा. नाद करते काय, नाद करते काय, कालवण कसा उकळायला लागलाय.
हम्म.
बायकोला आता कांदुनीच घालतो आता. मी खातो दूध वरपून, मी खातो दूध वरपून, बायकोला घालतो कांदुनी.
होय.
बायको लय गोडी आणते, नाटक करते नाटक. खा कांदुनी, कांदुनी खाता बस बोंबलात
हम्म, नाटकं करते या. द्या की बाबा पैसे.
तू, बस बोंबलात आता कांदोनी का उतू चाललं. ठसका बसायला लागला, ठसका. जरा गॅस कमी कर.
का करायचं?
कांदुनी एक नंबर झालाय, एक नंबर. नाद करती काय, यायलाच लागते कांदुनी खायला.
टाकते की कुठ. नवरा म्हणतो का कुठ टाक कुठ टाक, का टाकायला लागले बघा.
या कांदुनी खायला आज आमच्यावर कांदुनी खायची वेळ आलेली आहे ह्या महापुरामुळं. शेतकऱ्याचं नुसतं हाल लावले तर आणि बायकोनं सुद्धा माझा हाल लावले तर.
तुम्ही हल्ला का नाही हल्ला? बोला बरं.
दा बसायचं
पैसे देऊन सगळं न- न- राख रांगोळी करताय माणसाची देताय. इथं खायला का घराचं अन्न नाही आणि शिकवायला लागला मला इथं.
एकर इकून टाकू पण खाव.
हा, इका की इका नावा हाय वाटतं इका. शिकवायला लागला इथं बाबापाशी मांजर पिल्लू होत या आणि तिथं माझ्यापाशी वाघ होते या. कसं उकाळ कालवण चांगलं शिजलंय आता.
शिजलंय शिजलंय,
मग मग काय बिना शिजायला राहिलं काय? उकाळतात काय हाडाय ती. अवे बारीक कशात केला एकच काय.
बंद झालं बा. एवढं कालवण केलंय बघा. आता किती वाटण्या येते बघू आता.